लग्नाची बेडी या मालिकेच्या 28 डिसेंबरच्या भागामध्ये राघव आता ते जळालेला लिफाफा खाली टाकतो आणि म्हणतो, काय जळालं हे? यावरती रुक्मिणी म्हणते, अरे देवा, हे काय घडलं? सिंधू, तू हे मुद्दाम केलंस ना? सिंधू म्हणते, मुद्दाम? आणि मी का करेन? यावरती रुक्मिणी म्हणते, तू हे सगळं मुद्दाम केलंस. यावरती राघव म्हणतो, काकू एक मिनिट, ती हे सगळं मुद्दाम का करेल? तिचा याच्यामध्ये काय स्वार्थ आहे? सिंधू म्हणते, याच्यात काय होतं? मला तर माहीतसुद्धा नाही यात काय होतं, तर मी हे मुद्दाम का बरं जाळेल? रुक्मिणी म्हणते, तुझी आगावगिरी तुझ्याकडे ठेव, तू हे सगळं मुद्दाम केलेलं आहेस. यावरती राघव म्हणतो, होल्ड ऑन काकू, तू मला सांगशील तरी का की यात नक्की काय होतं ते? यावरती आता मात्र सगळेच आलेल्या मंडळी बाजूचे विचार करतात, नक्की रुक्मिणी वहिनींना झाले तरी काय? सिंधू म्हणते, मी सगळ्यांना सांगते, पण त्याआधी ही आमची खाजगी बाब आहे, तर तुम्ही सगळ्यांनी इथून या. असं म्हणत तिथल्या लोकांना, शेजाऱ्या पाजाऱ्यांना सिंधू आता जायला सांगते आणि ती बाई सांगते, यांच्या घरात काय चालतं खरंच कळत नाही, दरवेळेला यांच्या घरात काही ना काहीतरी प्रॉब्लेम चालू आणि चालू, असं म्हणत ती बाई निघून जाते. मग आता सिंधू इशारा करते आणि त्यांना यायला सांगितल्यावरती सगळ्या पत्रकारांचं सिंधू स्वागत करते. पत्रकारांना सिंधूने बोलवलं म्हटल्यावरती सगळ्यांनाच धक्का बसतो. राघव म्हणतो, सिंधू अगं काय आहे हे सगळं? हे पत्रकार आणि वगैरे हे असे का आलेले आहेत? सिंधू म्हणते, एक मिनिट, मी सांगणार आहे, पण या आमदार रुक्मिणी रत्नपारखी या इथलं प्रतिष्ठित नाव आहे, यांनी मला खूप त्रास दिलाय आणि त्यांच्या संदर्भात माझी तक्रार आहे, यांनी माझा छळ केलाय. राघव म्हणतो, सिंधू काय आहे हे आणि हे पत्रकारांना बोलवायची काय गरज आहे? सिंधू म्हणते, समजेल तुम्हाला. यावरती पत्रकार म्हणतात, आमदार रुक्मिणी रत्नपारखी तुम्ही असं काय केलेलं आहे म्हणून डॉक्टर सिंधू सावंत यांनी तुमच्याविरुद्ध तक्रार नोंदवले, का बरं तुम्ही हे काय केलं? यावरती सिंधू म्हणते, तुम्ही यांनाच विचारा काय आहे ते. रुक्मिणी म्हणते, मी काही नाही केलेलं आणि तुमच्या प्रश्नांची उत्तर द्यायला मी बांधील नाही. पत्रकार म्हणतात, तुम्ही एक प्रतिष्ठित व्यक्ती आहात आणि काहीही केलेल्या कृत्याची तुम्ही जबानी द्यायला बांधील आहात, आम्ही एक सामान्य नागरिक म्हणून तुम्हाला प्रश्न विचारत आहोत. राघव म्हणतो, सिंधू होल्ड ऑन, काय चाललंय, आपण बसून बोलूया ना काय करायचं ते. सिंधू म्हणते, एक मिनिट. आता मात्र रुक्मिणी विचार करते, म्हणजे वहिनींना जे करायचं होतं ते वहिनींनी केलंच बहुतेक, काहीच कळत नाहीये काय चाललंय ते. यावरती सिंधू म्हणते, यांनी माझे आणि माझ्या मुलीचे DNA report बनवले, ते पण मला न सांगता. आता मात्र पत्रकार म्हणतात, रुक्मिणी मॅडम तुम्ही यांचे DNA report बनवलेत, या तुमच्या लागतात तरी कोण? राजश्री विचार करते, अरे देवा, म्हणजे जे करायचं होतं वहिनींना ते वहिनींनी केलंच. यावरती सिंधू म्हणते, सांगा, उत्तर द्या. रुक्मिणी विचार करते, आत्तापर्यंत जपून ठेवलेली प्रतिष्ठा सगळी धुळीला मिळाली, या सिंधूने माझी सगळी वाट लावली, आत्तापर्यंत जे जपून ठेवलं होतं त्या सगळ्यावरती पाणी फिरवायची वेळ आली, आत्ता अख्ख्या पुण्यामध्ये माझी नाचक्की होणार. पत्रकार म्हणतात, बोला, का तुम्ही यांच्या मुलीचे DNA report केलेत, खरी आहे का ही गोष्ट? सिंधू म्हणते, आता मला याचं उत्तर पाहिजे आणि माझ्या परवानगीशिवाय माझ्या मुलीचे DNA report करायचा अधिकार मी कुणालाही दिला नाही. राघव म्हणतो, काकू तू खरंच हे केलंयस का? काकू तू खूप मोठी चूक केलीस, असं कुणालाही कुणाला परवानगी नसल्याशिवाय DNA report करणं हा अपराध आहे, अपराध.
सिंधू म्हणते, या सगळ्यासाठी यांना शिक्षा मिळणारच. पत्रकार म्हणतात, या सगळ्यासाठी तुम्ही यांच्या तोंडाला काळं फासून या बदला घेऊ शकता आणि या सगळ्याचं आम्ही लाईव्ह रेकॉर्डिंग करतो आणि ते टेलिकास्ट करतो. आता मात्र ऋतुजा रुक्मिणीच्या जवळ येते आणि वहिनी साहेब, पटकन माफी मागून मोकळे व्हा, नाहीतर काही खरं नाही. ही सिंधू तुम्हाला अशी तशी सोडणार नाही, हिला काही हलक्यात घेऊ नका हं तुम्ही. पण रुक्मिणी सॉरी बोलायला तयार नसते. राघव म्हणतो, काकू अगं सॉरी बोल ना. तोपर्यंत पत्रकार आता शाई लावण्यासाठी ताट घेऊन येतात आणि सिंधूच्याकडे येतात. सिंधूला त्याच्यामध्ये हात बुडवून आता रुक्मिणीच्या तोंडाला काळं फासायला सांगतात. पण आता मात्र तोपर्यंत राघव म्हणतो, डॉक्टर सिंधू सावंत, मी तुमची माफी मागतो. खरं तर या सगळ्यामध्ये काकूने केलेली चूक अक्षम्य आहे, तरीसुद्धा आपण घरचा मॅटर घरच्यात सॉल्व्ह करू. पण सिंधू ऐकत नाही, हाताला काळं लावून रुक्मिणीच्या दिशेने पुढे येते. त्यावेळेला राजश्री म्हणते, सिंधू मी तुझी हात जोडून माफी मागते, रुक्मिणी काकूंच्या वतीने मी माफी मागते, खरंच माफ कर, घरातला मॅटर घरात संपव. सिंधू म्हणते, आत्ता तुम्हाला घरातला मॅटर वाटतोय का? पण ज्या वेळेला माझ्या मुलीचा सगळ्यांच्या समोर अपमान केला जायचा, तिला घालून पाडून एवढ्याशा जीवाला बोलत, तेव्हा कुणी नाही आवाज उठवला, तेव्हा काकूंना कुणी नाही बोललं. यावरती आता पत्रकार सांगतात, लाईव्ह रेकॉर्डिंग करा काळं फासण्यासाठी. सिंधू आता तोंडाला काळं फासण्यासाठी येते. मग रुक्मिणी हादरते आणि म्हणते, एक मिनिट एक मिनिट, मी या सगळ्याची माफी मागायला तयार आहे. रुक्मिणी म्हणते, माझ्याकडून अक्षम्य गुन्हा झालेला आहे, म्हणजे सिंधू सावंत यांच्या आणि त्यांच्या मुलीची मी DNA taste करण्याची चूक केली, मी हवे तर त्या छोट्याशा मुलीची सुद्धा माफी मागायला तयार आहे. असं म्हटल्यावरती आता सिंधू सगळ्यांना इशारा करते थांबण्याचा आणि खरं तर इथेच खरा ट्विस्ट सुरू होतो. सिंधूने इशारा केल्यावरती ती लोकं थांबतात आणि सिंधू सांगते, तुम्हाला काय वाटलं, हे खरे पत्रकार आहेत का? नाही, हे नाटक करणारे नाटक कंपनीतील काही लोक आहेत, हे माझ्या मदतीला इकडे धावून आलेले आहेत. असं म्हणत त्या नाटक करणाऱ्या माणसांना काही पैसे देऊन त्यांचे आभार मानून सिंधू यांना तिकडून जायला सांगते. आणि आता ती मंडळी गेल्यावर ती रुक्मिणीच्या समोर येत सिंधू म्हणते, हे बघा, तुम्हाला असं वाटलं असेल की आत्ता हे खोटे नाटककार येतील, पण रुक्मिणी काही ऐकायलाच तयार नसते. रुक्मिणी चिडते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली? सिंधू म्हणते, तुमची हिंमत झाली कशी? दरवेळेला माझ्या मुलीला घालून पाडून बोलण्याची तुमची हिंमत झाली कशी? तुम्ही कशी काय हिंमत करू शकलात? आणि एक लक्षात घ्या, यापुढे जर का माझ्या मुलीला घालून पाडून बोलण्याचा विचार केलात ना, तर आत्ता खोटे पत्रकार बोलवलेत, पण यापुढे खरे पत्रकार बोलून तोंडाला खरोखर काळं फासायला मी कमी नाही करणार. असं म्हणत सिंधूने रुक्मिणीचा सगळ्यांच्या समोर अपमान केलेला असतो. रुक्मिणी म्हणते, राघव बघितलंस ही कशी बोलते ते? यावर ते राघव म्हणतो, बघितलं, पण काकू तुझंच चुकलेलं आहे. मी जर सिंधूच्या जागी असतो ना तर इतक्या साध्या सोप्या पद्धतीने मी तर तयार झालो नसतो हे सगळं ऐकायला. हे बघ, डॉक्टर सिंधू आणि माझ्यामध्ये मतभेद असतील तरी त्यांच्याबद्दलचा रिस्पेक्ट माझ्या मनात कमी नाही झालेला आहे. त्या जे वागल्यात ते बरोबर आहे. आणि राघव मनात विचार करतो, सिंधू मी कितीही तोंडावरती दाखवण्याचा प्रयत्न केला ना की तुझ्याबद्दल मला फक्त आदर आहे, तरीसुद्धा तुझ्याबद्दलचं प्रेम माझ्या मनात अजूनही तसंच आहे.
सिंधू विचार करते, राघव माझ्याही मनात तुमच्याबद्दल प्रेम तसंच आहे. दोघांच्या मनामध्ये प्रेम असतं, फक्त ते बाहेर येण्याची आता वेळ असते. तोपर्यंत इकडे सावी रूममध्ये असते आणि ती म्हणते, आई हे बघ मी छानपैकी ग्रीटिंग बनवलंय. म्हणजे हे ग्रीटिंग खरं तर विनूसाठी आहे हं, म्हणजे विनूला त्याच्या रेसमध्ये मोटिवेशन मिळावं ना या सगळ्यासाठी मी हे केलंय. यावरती आता मात्र सावी सांगते, आपण थांबायचं नाही, ते घाई घाई करत जायचं नाही ना. सिंधू म्हणते, हे बघ बाळा कसं आहे ना, मी त्याला प्रॉमिस केलं होतं की त्याची रेस होईपर्यंतच मी इथे थांबणार आहे. त्याची रेस उरकली, तो जिंकला की आपण इथून जायचं आहे. सावी म्हणते, नाही आई तू माझं नेहमीच असं ऐकत नाही आहेस. हे बघ मी तुला काय सांगते ते तू ऐक. मी तुला सांगते की हे बघ, विनूने त्याच्या बाबांकडून प्रॉमिस मागितलंय की रेस जिंकला तर त्याचे बाबा त्याला हवी ती गोष्ट देतील. आणि त्यांनी गोष्ट म्हणजे काय सांगितले माहिती आहे का? त्यांनी गोष्टीमध्ये मागितले की ते माझे बाबा बनणार. तुला माहिती आहे आई, हे सगळं त्याने जर मागितले तर मी इथून निघून गेल्यावर कसं चालेल? यावरती सिंधू म्हणते, हे बघ बाळा, असं काही करणार नाही, आपल्याला जायला हवे. सावी सांगते, ठीक आहे, तू माझं ऐकत नाहीस ना, मी आत्ताच्या आत्ता जाते आणि त्याला ग्रीटिंग देऊन येते. सावी ग्रीटिंग द्यायला गेल्यावरती तिकडे आता रुक्मिणी येते आणि म्हणते, माहिती आहे ना उद्या विनूची रेस आणि तुझा ह्या घरातला शेवटचा दिवस आहे ते. असं म्हणत रुक्मिणी सिंधूला आठवण करून देते आणि म्हणते, ही तुझी परतीची तिकीटं. सिंधू म्हणते, या सगळ्याची काहीही गरज नाही आहे, माझ्या परतीची तिकीटं मी ऑलरेडी काढलेली आहेत, कुणीही तिकीटं काढण्याची गरज नाही आहे, हे बघा माझी तिकीटं. असं म्हणत मोबाईलमधली ई तिकीटं दाखवत सिंधूने आता रुक्मिणीला सांगितलं असतं, मला माझं सगळं समजतं, उद्या रेस झाली की मी इथून निघून जाणार आहे. रुक्मिणी म्हणते, रेस झाल्यावर ती नुसती इथून निघून जाऊ नकोस, तर रत्नपारख्यांच्या घरामध्ये पुन्हा पाऊल ठेवायचं नाही. सिंधू म्हणते, ते तर मला ठेवायची गरजच पडणार नाही आणि हे तुमचे भाड्याचे पैसे. असं रुक्मिणीच्या तोंडावरती भाड्याचे पैसे फेकत सिंधूने तिचा माज उतरवलेला असतो. तरी सिंधूच्या मनामध्ये एक गिल्ट असते की उद्या राघवला सोडून मला जायला लागणार आहे, उद्या रेस संपली की इथून निघून जाणार, मग राघव आणि मी कायमचे वेगळे होणार, कसे का होईना आपण एकमेकांच्या समोर होतो राघव, पण आत्ता या सगळ्यामध्ये मला इथून सोडून जावं लागणार असा विचार करत सिंधू स्वतःच दुःखी होत असते. तिच्या मनामध्ये राघवला सोडून जाण्याचा अजूनही विचारसुद्धा येत नसतो. नंतर आता इकडे रेसचा दिवस उगचाडतो. राघव म्हणतो, सिंधू तुम्ही येणार आहात ना रेससाठी? यावरती सिंधू म्हणते, हो, कारण मी त्याला प्रॉमिस केलंय, मी विनूला प्रॉमिस केलंय की काहीही झालं तरीसुद्धा मी त्याच्या रेसमध्ये येईन, तिथे त्याला मोटिवेट करेन आणि त्यानंतर मी तिथून निघेन. आता माझा फक्त एकच मोटिव्ह आहे, ते म्हणजे त्याची रेस जिंकून मला तिथून निघणं. असं म्हणत आता इकडे सिंधू राघवला स्पष्टच बोलते आणि रेससाठी जायला निघणार असते. तर रुक्मिणी सिंधूच्या रूमला लॉक करून कडी घालते आणि म्हणते, मी पण बघते कशी काय सिंधू या रेसमध्ये येऊ शकते, ती सिंधू या रेसमध्ये कशी काय पार्टिसिपेट करू शकते हे मी सुद्धा बघते. असं म्हणत रुक्मिणी आता सिंधूला रेसमध्ये यायला नको म्हणून बाहेरून कडी घालते. पण रेसच्या ठिकाणी घडणारा प्रकार हा अघटित असतो आणि या सगळ्यामुळे आता मात्र सिंधूला रेसमध्ये यावंच लागणार असतं. रेस सुरू होते. रेस सुरू झाल्यावरती सगळेजण धावतात, पण विनू थोड्या अंतरावरती जाऊन त्याचा पाय घसरतो, तो खाली पडतो सगळेच जण ओरडायला लागतात, विनू विनू. तोपर्यंत विनू मात्र काही उभा राहू शकत नाही. राघव त्याला ओरडतो, पण विनूला आता उठवण्यासाठी चक्क तिथे सिंधू येणार असते आणि सिंधूच्याच जादूमुळे आता विनू रेस जिंकणार असतो.